असं म्हणतात ना, प्रत्येक पहिल्या गोष्टीचं कौतुक काही वेगळंच असतं. तर असंच काहीसं अभिनेत्री अमृता खानविलकरच्या आयुष्यात सुद्धा घडलंय. मंगळवारी Mumbai त साठ आणि एकसष्टावा मराठी राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा अगदी दिमाखात पार पडला. या पुरस्कार सोहळ्यात अनेक दिग्गजांचा विविध श्रेणीतील पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला. यावेळी अभिनेत्री अमृता खानविलकरला चंद्रमुखी या चित्रपटासाठी उत्कृष्ट अभिनेत्री या पुरस्काराने गौरवण्यात आले. अमृताचा हा पहिला महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार आहे आणि याबाबत तिने आनंद व्यक्त केलाय. पुरस्कार सोहळ्यादरम्यान अमृता भारतात नसली तरी अगदी साता समुद्रा पार राहून तिने हा पुरस्कार मिळाल्यानंतर कृतज्ञता व्यक्त केली आहे. पुरस्कारासाठी आभार मानताना अमृता म्हणाली, आज माझ्यासाठी माझ्या महाराष्ट्र राज्याने मला हा मान देणं खरोखरच खूप जास्त खास आहे. चंद्रमुखीसाठी आम्ही सगळ्यांनी एक टीम म्हणून काम केलं. अगदी दिग्दर्शकापासून ते स्पॉट बॉय पर्यंत सगळ्यांनी घेतलेली मेहनत सार्थकी लागली आहे. ठिकठिकाणी या चित्रपटाला प्रेक्षकांनी दिलेलं प्रेम हे आजही दिसून येत आहे. आज मला जर एक अभिनेत्री म्हणून ओळख मिळाली आहे चंद्रमुखीसाठी, तर ती मला माझ्या महाराष्ट्र राज्याने दिली आहे. महाराष्ट्र राज्य पुरस्काराने सन्मानित होणं हा क्षण मी माझ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही. अर्थातच हा माझा पहिला वहिला राज्य पुरस्कार आहे. यातून मी फक्त ऊर्जा आणि नवनवीन दर्जेदार काम करत राहायचंय, चांगल्या लोकांबरोबर काम करायचं आणि आपली कलाकृती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायची आहे. या निमित्ताने संपूर्ण ज्युरी टीमचे, महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार टीमचे खूप खूप आभार. त्यांनी हा क्षण माझ्या आयुष्यात आणला, माझ्या कामाचं कौतुक करून हा खास पुरस्कार मला दिला, याबद्दल मी कायम ऋणी राहील. खूप खूप धन्यवाद. चंद्रमुखी सारख्या चित्रपटातील अमृताची भूमिका ही आजही प्रेक्षकांच्या मनात तितकीच घर करून आहे आणि म्हणून तिच्यासाठी हा चित्रपट देखील तेवढाच खास आहे. अमृताचा चंद्रमुखी हा चित्रपट तुम्ही पाहिला असाल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.